कोपरगाव तहसील कार्यालय आवारात अवैध गौणखनिज विरोधी पथकाने तालुक्यामध्ये विनापरवाना वाळू उत्खनन व वाहतूक करताना मिळून आलेले अनेक वाहने पकडून तहसील आवारात लावली होती. सदर वाहनांमधून चोरट्यांनी चक्क 5.5 लाख रुपये किमतीचे चार ट्रॅक्टर ट्रॉलीसह चोरून नेल्याने तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. एक नाही, दोन नाही, तब्बल चार ट्रॅक्टर ट्रॉलीसह चोरून नेल्याने तहसील प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण होत असून याबाबत उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. सदर चोरीची घटना 14 ऑगस्ट 2024 पूर्वी घडली असून याबाबत कोपरगाव तहसील कार्यालयातील अव्वल कारकून देवराम बुधा लांगे, वयवर्ष 43, यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. सदर फिर्यादीवरून शहर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 305 ब प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. सदर चोरीचा तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Baban Tamnar हे करीत आहे. तहसील आवारात सीसीटीव्ही कॅमेरा असताना, शेजारी दुय्यम कारागृह असताना चार चार ट्रॅक्टर ट्रॉलीसह चोरी होते. यामुळे तहसील प्रशासनाच्या कारभारावर तहसील प्रशासनातील कर्मचाऱ्यांचा या चोरट्यांमागे वरदहस्त तर नाही ना, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत असून याबाबत चौकशी होणार का हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.